आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री अन्नपूर्णा देवीच्या स्तोत्राचा अर्थ. हे स्तोत्र दोन आहेत, त्यातील एक आहे नित्यानंद करी वरा अभय करी सौंदर्य रत्ना करी. हे बारा श्लोकांचे आहे, तर एक स्तोत्र फक्त तीन श्लोकांचे असून श्रीमद शंकराचार्यांनीच ते रचलेले आहे. त्यामुळे ते श्रेष्ठ तर आहेच, पण फक्त तीन श्लोकांचे असल्याने त्वरित पाठ देखील करता येईल. अवघ्या ह्या तीन श्लोकांच्या ह्या स्तोत्रात ओज म्हणजे तेज ऊर्जा, माधुर्य म्हणजे मधुरता गोडवा व कृपा प्रसाद आहे. या स्तोत्रात पहिला श्लोक आहे भगवती भवरोगात पीडितम दुष्कृतोत्थात सुत दुहितृ कलत्रोपद्रवेना नुयातम विलसत अमृतदृश्या वीक्ष विभ्रांत चित्तम सकल भुवन मानसराही मार्मो नमस्ते. भवरोगात म्हणजे संसारातील अनेक दुःखे, पीडित ग्रस्त असणे, सुत दुहित कलत्र म्हणजे पुत्र कन्या पत्नी, अमृत दृश्य म्हणजे प्रेममय करुणामय दृष्टीने पाहणे, सकल भुवन सर्व भुवनांची किंवा चौदा भुवनांची स्वामिनी. याचा सरळ अर्थ म्हणजे हे अन्नपूर्णा देवी माते, तू सर्व प्रकारच्या ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेस. तू सप्तलोक व सप्तपाताळ अशा चौदा भुवनांची स्वामिनी आहेस. मी तुला शरण आलेलो आहे, माझे रक्षण करावे. कारण हे माते, मीच पूर्वी जी काही वाईट कर्म केले असतील त्याचे फळ मला आता भोगावे लागत आहे. त्यामुळे ह्या संसारात जीवनात निर्माण झालेले दुःख, शोक, चिंता, व्याधी यामुळे मी अगदी पीडित झालेलो आहे. तसेच पुत्र, कन्या व पत्नी किंवा कुटुंबातील सर्व सदस्य माझ्याकडूनच त्यांच्या कामनापूर्तीची अपेक्षा करतात व मी सर्वांच्या इच्छा पूर्ण करण्यास असमर्थ आहे. त्यामुळे मी अगदी त्रासून गेलो आहे. ह्या सर्वांच्या इच्छा कशा पूर्ण कराव्यात याबाबत मला काही सुचत नाही. अतिविचाराने माझे चित्त भ्रांत झाले आहे, भ्रमित झाले आहे. अशा ह्या तुझ्या लेकराकडे, भक्ताकडे अमृतमय करुणामय दृष्टीने पाहावे व कृपा करावी. ओम हा पवित्र मंत्र म्हणत मी तुला नमस्कार करीत आहे. दुसरा श्लोक आहे माहेश्वरी माश्रित कल्पवल्ली महम भवोच्छेद करीम भवानी क्षुधार्त जाया तनया द्युपेत स्त्वामन्नपूर्णे शरणम प्रपद्ये. माहेश्वरी, महेश्वराची अर्धांगिनी म्हणून माहेश्वरी हे एक नाव आहे. कल्पवल्ली इच्छा कामना पूर्ण करणारी वेल किंवा लता. कल्पवृक्ष म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष.
क्षुधार्त, भुकेने व्याकुळ झालेला. सरळ अर्थ, हे माते अन्नपूर्णा देवी, तू महेश्वराची अर्धांगिनी आहेस, म्हणून तुला माहेश्वरी असे देखील म्हणतात. हे देवी माते, जे भक्त तुला अनन्य भावाने शरण येतात त्यांच्या सर्व इच्छा तू पूर्ण करणारी आहेस, म्हणून तू कल्पवल्लीच आहेस. हे माते, तू आपल्या भक्तांचे दुःख व अहंकार नष्ट करतेस, त्यांचे छेदन करतेस. तू भवाची पत्नी आहेस, म्हणून तुला भवानी असे देखील म्हणतात. भव या शब्दाचा अर्थ कल्याण करणारे व भवानी या शब्दाचा अर्थ कल्याण करणारी असा देखील होतो. कल्याण, उत्कर्ष, समृद्धी तुझ्याच कृपेने प्राप्त होते. माझ्या संसारातील सर्व कामनांची पूर्ती व्हावी यासाठी मी व्याकुळ झालेलो आहे. हे माते, त्या तू लवकर पूर्ण कराव्यात यासाठी मी माझी पत्नी, मुले किंवा संपूर्ण परिवारासहित तुला शरण आलो आहे. तू माझ्यावर कृपा करावी. तिसरा श्लोक आहे, दारिद्र्य दावानल दह्यमानम पाह्यन्नपूर्णे गिरिराजकन्ये कृपांबुधौ मज्जय माम त्वदीये त्वत्पाद पद्ममार्चित चित्तवृत्तीम. दारिद्र्य, दीनता, गरिबी, दावानल अग्नी, गिरिराजकन्ये हिमालयाची कन्या. सरळ अर्थ, हे अन्नपूर्णा माते, चहूकडून म्हणजेच सर्व परिवार, नातेवाईक यांच्याकडून माझ्याकडे कामनांची पूर्ती करण्यासाठी मागणी केली जात आहे, पण गरिबीमुळे मी त्या पूर्ण करू शकत नाही. ह्या गरिबीच्या वणव्याने मी अगदी होरपळून निघालो आहे. त्यातून मला बाहेर काढावे, म्हणजेच मला धन, धान्य, संपत्ती प्रदान करावी असे माझ्या चित्तात असलेले सर्व विचार मी तुझ्या चरणी अर्पण केले आहेत. तू माझे रक्षण करावेस. शेवटचा चौथा श्लोक आहे तो फलश्रुतीचा आहे. इत्यन्नपूर्णा स्तुतिरत्नमेतत् श्लोकत्रयं य पठतीह भक्त्या तस्मै ददात्यन्न समृद्धी मंबा श्रियंच विद्यांच यशंच मुक्तिम. अर्थात हे अन्नपूर्णा देवीचे तीन श्लोकांचे हे स्तोत्र जणू काही रत्नच आहे. जो कोणी व्यक्ती भक्त या स्तोत्राचे पठण दृढ श्रद्धेने, प्रेमभावाने नित्य नियमित करेल त्यास अन्नपूर्णा देवीच्या कृपेने धन, धान्य, संपत्ती, वैभव, कीर्ती, यश, विद्या, मुक्ती सारे काही प्राप्त होईल. आजचा हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.